गार्गीची मस्ती बघा कशी चालल्या, चिखलातून जात आहे बघा. साईडने चल.
लाईट लावता. ह्यो आहे माझो बाबू काका, ह्यो आहे संदेश काका आणि हे माझी बहीण गाठी आणि ह्यो माझा आबा. बघा, टी ब्रेक साजरो करतात.
तर नमस्कार मंडळी, आम्ही माझं दुसरं ब्लॉग हा. तर आम्ही चाललो आमच्या खालच्या घरी गणपती डेकोरेशनसाठी. सोबत गार्गी, कोमल आणि तुषार चाललो आम्ही. गार्गी कुठे चाललो आपण?
खाली.
खाली कशा कशा बाप्पा करू.
बाप्पा करू.
ते बघ, हे दोघाला असतात काय आला काय माहिती. तर माझी बॅग बिग सगळं ठेवलेलं आहे. परत हे ना चप्पल पण घातला नाही गार्गीने आणि चालला. काय करू, खाली ठेवले तर इथं चिखल लागत पाय म्हणून उचलून घेतले कमरेत काकीवर.
काका
गार्गी कशाला लाव खाली सांग सरळ.
बाप्पा.
तुझं नाव काय हा? तुझं नाव काय?
बाकी जणे
मोठ्यान बोल. हा बोल, मोठ्यान बोल, मोठ्यान बोल.
बाकी जणे तवन.
ठीक आहे, चला तुम दाखवतोय पुढे पुढे. तर आम्ही चाललो हळूहळू पुढे, ते गेलेत पुढे. हे काय गार पिंक गार्गी काय आहे?
नो नो
कसलो नो नो गांडूळ गांडूळ
गांडूळ. ए कविता
पण खय गेली ती?
ते बघ.
आपल्याकडे नाही नेत ना
हा.
दुकानात थांबली आहेत दोघा. काय कसं क्रीम उंदीन घ्यायचं ना.
धर घे. मी मग बदलून काका बदलून देतात का विचार.
राहू दे चल.
मी माका घेतलं. कॅशियर हो बघा, कॅशियर कॅशियर.
काला काकांकडून दाखवतो. हा बघा काकांचं दुकान.
ह्या आमच्या काकांचं दुकान.
हा गार्गीची मस्ती बघा कशी चालल्या, चिखलातून जात आहे बघा. साईडने चल, साईडला ये. लहान पोरं मस्ती करत असतात ती बघा. आता तुमका दिसता का समोर? चप्पल पण घातला नाहीत खोळ्यान. आता लाव जुन्या घराजवळ जाव, येता वाटत जाव. हा बघा माझ्या मित्राचं घर, गौरव भास्कर. तर या बघा समोर दिसतं त्या माणसांचं घर. आणि आपण इलाव फायनली आपल्या जुन्या घराकडे. बघा आपला जुना घर इलाव. अजून काय लावलेलं नाही, लाइटिंग विटिंग डेकोरेशन करूचा सगळा.
तिथे आमच्या सगळ्या हातात हा.
आता आता कोमल दाखव काय आहे तुझ्या हातात.
पताका तिकडे दुकानावर घेतलेला खाऊ हा आणि त्या दादाच्या हातात ह्या लाइटिंग.
हा लाइटिंग आणि स्वतः माणूस हा रील स्टार काळू.
मग मी तुला काय सांगितले, मंगळवारी ये. मी मंगळ-
अरे स्टार
करताय वीस स्टार काढू,
काय काय
वीस स्टार काढू.
तर घर लाईट गेली वाटतं.
इकडे आमचा गणपती बसतो, पण अजून डेकोरेशन नाही
नाही हा.
नाही केलेला, करू कवाय.
बॅग ठेवला, ठीक आहे,
तर आपली लाईट दिली.
काका काय देऊ जा
माझी बॅग ठेवला आतमध्ये ठेवला, जा
पिशवी खोल.
माझा दादा thank
धर.
जा ठेवला. ए आतमध्ये ठेवला जा.
तर पिंटो खाण्यासाठी बॅग ठेवला दादाजी.
थांब थांब, मी घेता पण ना.
खावचा पहिला काम नाही.
पहिला खावचा काम बाजू गार्गिक
गार्गिक देवचो नाही आपण.
पत्ता आहे.
द्यायचं.
ए खय ए दे इकडे.
दे दे ते पळाया.
पाहिला त्याच्या काकीकडे.
हा पताका याच्या तोंडावर चिकटवायचा आहे म्हणून आणलेला आहे.
नाही त्या वेफर कॅन्सल.
नाही नाही नाही, याच्या तोंडावर नाही चिकटवायचा.
तर आता आम्ही इकडची पताका बदलणार आहोत आणि ही नवीन लावणार आहोत.
तुझ्या पडला
तर गणपती तयार चालू आहे, डेग वगैरे आणून झालेले आहोत आमचे जर
आतमध्ये आतमध्ये. ए थांब, तो तुझा नाही हा. पुन्हा
गार्गीकडचं काढून घेवा. गार्गीकडचं का?
गार्गी करता काढून घेणार आहोत आम्ही. आणि गार्गी रडता बघा.
सॉरी बोल, सॉरी बोल आधी, आधी सॉरी बोल. नाही नाही, धर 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 धर.
तर तिकडे काळू महिना बसली आहे ती बघा आमची काळू तिथे बसली ती बघा.
जावा काढू दीदी. चला मी आता पत्ता चालू करतो. कुरकुला खायत काय
कोणाचा?
मग आपलं डाळ बी खाता.
तर तो सगळा खाता.
काम बघतो एकच खावचा, बाकी काय नाही. खाली बस चल.
मॅडमांचा प्रवेश होत आहे घरात. हा बघा,
हाय
ते बघा मॅडम आले आमच्या.
लावलं हे लावलं.
होता हे बघा, तर लाइटिंग चालू हा. तर बाबा को पताका लावता.
आणि आम्ही इकडे गणपती स्पेशल करतो आहोत तयारी.
काय पण
हा बघा, हा वट्टा आहे, तो सजवायचा आहे. बघा इकडे डेकोरेशन करायचं आहे आमचं. बघा किती मस्त आहे आमचं रूम. हे आमचं घर आहे संपूर्ण. बघा आमची किती माणसं आली आहे ती बघा. हा आमचा बाबा. बघा हा काका आमचं लाइटिंग करतोय. बघा किती हुशार आहे. आणि ही बघा, ही पताका लावायला बसले सगळी जण. आणि ही माझी काकी आहे.
पताका बाजू पताका बाजूक राहिली.
आणि ही आमची कुरकुरी खाते. कुठलं नाव ते? क्रो हा क्रंची सिम्पली.
कंचीच सिम्पली चालते.
Simply salted.
Simply all red. आणि हा मुगडाई खातोय, बघा कसा खातोय. आणि मला कामाला लावतोय.
मुगडाळ सारखं बारीक हा.
बघा कागद ठेवलेले आहेत मला उचलायला. आणि हा बघा आमचा आबा लाईट बघतोय. बघा इकडे कुठे लाईट आहे, ही बघा लावलेली आमची. पाऊस पडलेला मस्तपैकी. बघा किती अशी घरं सजवलेली आहेत, किती पाऊस पडला आहे. आणि ह्या आमच्या लाईट्या लावलेल्या आहेत तोरणांसारख्या बघा. आणि इकडे आमचे कपडे वगैरे वाळत घातलेले आहेत. आणि चला आता पताका लावायला जाऊया आपण. आपण सुद्धा तर आलेलो आहे पताका लावायला. आणि हा आमचा दादा आहे, तो आता व्हिडिओ करतोय.
बापर येतो.
हा व्हिडिओ करतोय, व्हिडिओ व्हिडिओ.
आता आम्ही लाइटिंग लावतो. हे बघा काक बाबू काका, संदेश काका, आबा.
तिकडे टाकायचं कचऱ्याच्या डब्यात. तिकडे ना, इकडे इकडं कोपऱ्यात.
हे बघा ही लाइटिंग आम्ही लावणार आहोत. अशी तर तोरण बघत होते, पण आताला काका लावता.
आणि संदेश काका तोरणं लावतात.
हे बघा टेबलावर चढलं.
बघा किती मस्त मस्त लावतात. चला आता आपण लाईट लावूया. चला आता आम्ही लाईट लावतो. ह्यो आहे माझा बाबू काका, ह्यो आहे संदेश काका आणि हे माझी बहीण गाठी आणि ह्यो माझा आबा. तर बघा किती मस्त मस्त तोरणं लावतात, फुग्यावाली लावतात. बघा किती लाईट होते का. आणि ही आहे माझी बहीण कोमल आणि हा ही माझी काकी. हा तर बघा किती मस्त मस्त तोरणं. आणि आता नंतर काय करणार आज? पताका लावून झाले तुमचे.
बघ जरा चालू झालं.
बघा अजून हे जुनी पताका काढायची आहेत आणि नवीन पताका लावायची आहेत. पताका तुम्हाला दाखवते. तर ही आमची पताकाची पॉकेट आहे आणि सोडलेली पताका म्हणजे ही बघा, ही बघा पताका, ही बघा किती मस्त आहेत बघा. आणि तिकडे आम्ही लावणार आहोत डेकोरेशन टाका बघा इतकं मस्त आमचा वटा आहे. गणपती आम्ही तिकडे बसवणार आहोत. आणि आणि पताका फक्त बघा तुम्ही, तुम्हाला हवे असेल तर तुम्ही पण बघू शकता, तुम्ही घेऊ शकता. ही बघा आम्ही इतकी पॉकेट आणून ठेवली आहे बघा. झाला नंतर आम्ही कुरकुरी खाल्लेली, ही बघा त्याची पॉकेट पण पडलेली आहे. आणि आता बाहेर जाऊया आपण, चला. तर बघा मी कशी व्हिडिओ बघते. आणि हा आहे त्या आमच्या दादाचा आयफोन. बघा मित्रांनो आम्ही तोरणं लावतोय. बघा किती मस्त मस्त आणि एका झुमक्यावाली तोरणं आहेत. बघा माझा काका पण आहे तोरणं लावायला आणि तिकडे पण लावता आहेत आजोबा, काका. आणि तिकडे माझी ताई फोन बघती आहे बघा.
तर फायनल मी गेला होता घरात. तर आता काय म्हणतात ते का बांधी बंदूक चालू केलं नाही. संदेश दादा आणि आबा आणि बल्लो फोन लावता, बाकी काय काम नाही करता.
एवढा भार वाटायचा जेवणा खाणा एवढा भार वाटायचा.
डेकोरेशन अजून कशात कायच नाही दिसत आहे, सगळं असंच आहे.
गणपती
आता बांधी म्हणून चालू केला नी.
तर ऑलरेडी आता पट्ट्या करायला सुरुवात करतील आणि इकडे माझी आई आणि अ, भाजी साफ करतात आणि तिकडे तिकडे अ, गणपती डेकोरेशनची तयारी करतात.
आता म्हणून इथं भूक लागली म्हणून भात बरोबर नको म्हणून.
तुझी कृपा तारी या जगा, एक तारी गाते अभंगा. तुझी कृपा तारी या जगा, एक तारी गाते अभंगा. गजानना घेई जवळी, गजानना घेई जवळी, दीन या अपंगा, तुझी कृपा तारी या जगा, एक तारी गाते अभंगा. ताल सूर तुझिया रंगी रंगे, तुझे नाम त्यात तरंगे. ताल सूर तुझिया रंगी रंगे, तुझे नाम त्यात तरंगे. शब्द शब्द घेई रूप ऐसे, शब्द शब्द घेई रूप ऐसे. विनायका श्री ओंकारा, विनायका श्री ओंकारा, जशी भावगंगा, तुझी कृपा तारी या जगा, एक.
तर डेकोरेशनचं काम चाललंय इथे. यांचं काय मेळ बसत नाही हा. एकदा ह्या एकदा त्या लावतात.
किती वेळ झाला डेकोरेशनच करत बसली.
बोल बोल.
बघा आता डोक्यावर तू काय भेटत नव्हतं म्हणून हे लावून चिकटवला मी हा. आणि आता माया घेतली
ह्यो एंडा, ह्यो एंडा बरोबर.
तर चिन्मयीची आणि गार्गीची मस्ती चालू आहे बाहेर.
बघा कशी खेळतात आणि बाबा ते मामा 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 करतात, काका काका करतात.
या गार्गी आणि चिन्मयी, ही आमची सुप्रिया वहिनी आणि कोमल.
बघा आम्ही पताका लावतो, पताका लावलेली दाखव रे.
हा आताच
पताका बघा आम्ही लावत होता आणि आता तुम्ही व्हिडिओ चालू केला तोपर्यंत आम्ही पण लावतो.
गाते अभंगा. गायनात माझ्या श्री गणेशा, तुझ्या विना नाही कुणी ईशा. गायनात माझ्या श्री गणेशा, तुझ्या विना नाही कुणी ईशा. ठाई ठाई दिससी तूची देवा, ठाई ठाई दिससी तूची देवा. त्रिखंडात बल्लाळेशा, त्रिखंडात बल्लाळेशा, तूच रक्त अंगा, तुझी कृपा तारी.
Break break.
झाला?
चावाली आली, चावाली.
ए भाऊ, दुधाची होऊया.
कोमल कसं वाटतंय उद्या गणपती येणार मग तुला?
मी
तर पिंटू तुला कसं वाटतंय चाय पिताना?
मला चांगलं वाटतंय. आता आमचा टी ब्रेक झालेला आहे म्हणून आम्ही सगळे चाय प्यायला बसलोय. बघा आता आमचे पटाके पण अर्ध्या लावून झाले, आता होत आले आमचं. बघा आम्ही ट्रिप टी ब्रेक साजरा करतोय. चला आम्ही चहा पितोय.
हा ही बघा गौरी वहिनी. बघा कसं वाटतंय? काम तर ऑलमोस्ट कंप्लीट व्हायला आलंय. रिलॅक्स बसल्यावर.
टी ब्रेक झाल्यावर तुला कसं वाटतंय?
यांचा अजून काय कशात कायच होत नाही. Tea break.
Tea break. ए सगळ्यांनी करा टी ब्रेक. ए माझा कर रे, माझा कर.
Tea break. तर बघा टी ब्रेक झालो म्हणून सगळे चाय पितात. बघा टी ब्रेक साजरो करतात. तर आपण टी ब्रेक साजरो करतात. बघा दुश्मन झाली आहे, एका बाजूक एक बसली होत. हे बघा टी ब्रेक साजरो करतात दोघा बहिणी बहिणी होत. हे बघा ह्यो टी ब्रेक साजरो करतात बघा. हे बघा आणि बाहेर इतकं पाऊस पडता ना, बघा किती पाऊस पडता आता. पाऊस पाऊस तर आपल्या जगूनच देणार नाही, मुसळधार पाऊस पडता बघा तुम्ही
चालू आहे गरमागरम ब्लॅक टी.
बघा. आणि ही दोघा बहिणी चप्पल ती नुसती पळतात बघा. आणि आमच्या लाईटी शांत बसले होत कशाक म्हणून, कारण पाऊस इलो होतो म्हणून शांत बसले होते. पडता आमचं टी ब्रेक अजून संपलेलं नव्हतं. ही बघा अजून चाय पियतच होती आमची माणसं. आज आम्ही आमची चाय पिलाव आणि मुसळधार पाऊस पडतो ते बाहेर येऊन आम्ही बसला. बघा ही माझी काकी पावसाचा पावसाचा आनंद घेता आणि इकडे पाऊस पडता त्याचा आम्ही आनंद घेत आहोत. बघा किती आजूबाजूची घरं पण बघा किती सजवलेली आहेत. आमचं घर बघा किती सजवलेला आणि इकडे लाईटी गप्प बसली आहेत. बघा किती मस्त दिसतं आता बघा बघा. आणि हे बघा बहिणीला बोकाळतच होते. हे बघा हे बघा कशा बोकाळतात. हे बघा हे बघा गाडी दिसली की गाडीवर मारणार, इतके बोकळत होते बघा. तर आमचं ट्री ब्रेक संपलो असा आणि आपण आता नंतर व्हिडिओ करू त्याच्यात आपण बघूया. त्यामुळे आता आमचं ट्री ब्रेक टी ब्रेक संपलो असा.
मी दमला म्हणून आम्ही जरा बाहेर बसतो थोडा वेळ. चिन्मयीची मस्ती चालू आहे इकडे.
पाय दिला.
ते गार्गीचा काय त्या बघा आणि चिन्मयीचा.
छत्री नाही घ्यायची, छत्री नाही घ्यायची.
तर आता बघा पहिला कसा होता, आता लाईट लावल्यावर कसं घर दिसता. असं वाटतं जरा गणपतीची फिलिंग येता. फक्त एकच दिवस राहिलाय बाप्पाच्या आगमनाला. ही बघा लाइटिंग लावले. साईडचे घर पण, हा मंथनचं घर. तर आता आम्ही थोडा ब्रेक घेतलाय, अजून पताका लावायचे आहेत. पाऊस पण खूप पडतोय, बस सकाळी बस पडायला नको पाऊस आगमनाला गणपतीच्या आणायला तेव्हा. यांची दोघांची मस्ती चालूच आहे, चिन्मयी आणि गार्गीची. या चिन्मयी गार्गी हा मस्ती पण करतात, भांडतात, काय करतात कायच कळत नाही.
एक वर्षांनी भेट झालेली आहे या दोघांची.
तुझं नाव काय? तुझं नाव काय? तुझं नाव काय? लास्टच दोघा पण. तुझं नाव काय?
कोमल गणेश भवन.
मुक्काम पोस्ट. तुझं नाव काय?
माझं नाव दिशा असा.
हम्म ऑलमोस्ट कंप्लीट झालंय पताकाचं काम, अजून थोडा वेळ लावायचा आहे. याचं बघा गणपती यायच्या आधी डान्स चालू.
चालू झाले.
फुगडीवाले मंडळ, फुगडी मंडळ.
झालंय पाहुणा.
बस आता फक्त थोडा लावायचं, मग मग कंप्लीट होईल. डेकोरेशनचं पण काम चालू आहे, थोडं झालंय
असेल ना तर तुला आपण देऊ पन्नास पर्यंत असं म्हणतो. म्हणजे दहा
ऑलमोस्ट. अजून अर्ध झालंय. घंटी बघा केवढे आहे.
अजून हे काय आलं?
तर संदेश दादा, किती वेळ लागत अजून? दहा मिनिट. एक दहा मिनिट नाही, एक तास.
मॅन्युफॅक्चरिंग आहे.
यांचं काय मेळ बसतच नाही हा.
अजून एक तास लागतो.
एक तास. तर पीठ तर दिशा तुला दिशा तुला तर तुला कसं वाटतं, उद्या बाप्पा येणार?
मी खूप आनंदात आहे, म्हणून इतकी तयार करायला आली आहे ना.
माझा काका म्हण- बाबू काका म्हणजेच कोकणी संस्कार, याला सपोर्ट करा.
लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद.
अजून लाइटिंग लावायची आहे, थोड्या वेळ लावू. संजय दादा लाजतोय. ही बघा चेअर गर्ल क्रिकेटवरची I P L.
सोडून द्या.
एक एक काढून दे.
बाहेरच्या बाजूने म्हणजे हा, जास्त बॉर्डर तुझी इकडची ब्लॅक दिसून दे.
हा, तुझ्या ते ते ठेव ठेव त्याच्यावर टेबल ठेव. हम्म. खर्च पण एक टाका पाठी आलेलं आहे अजून.
ते
पडला. हे काय मध्ये एक.
फायनल आमचे पताका लावून झाले ते बघा.
या काय घेऊन येता?
दिसलं.
कधी?
हा तुषार दादा, कसं वाटतंय पताका लावून झाल्यावर थोडा?
आता थांबलोय थोडं.
तर तुला कसं वाटतंय पिंटू?
मला मस्त वाटतंय, जमले.
थोडा बरं वाटतंय. किती एवढा वेळ लागला लावायला. ही बघा मांजर पाहिली बघून. बघा, लाइटिंग जरा मस्त वाटतंय. तर आता आम्ही फिरतो इकडे थोडा. तर आपलं डेकोरेशन पताके वगैरे लावून झालेत. तर मी ब्लॉगला आता इथे एंड करतोय. जर आवडला तुम्हाला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तो पण बाय.